शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 27/8/2024. आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत कांदा लिलाव मार्केट पाहण्यासाठी. आळेफाटा या ठिकाणी कांद्याचे लिलाव सुरू झालेले आहे. आवक मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना आपल्या व्हिडिओ पोहोचतील आणि मोठ्या प्रमाणात शेअर करा. बाजारभावाची अचूक माहिती आपल्या शिवशासन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवत असतो. त्यामध्ये कांदा, फ्लावर, कोबी, भाजीपाला लिलाव तसेच सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रातील घडामोडींचा आपण अचूक पद्धतीने विश्लेषण करण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न आपण या शिवशासन या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात शेअर करा. धन्यवाद.
82 रुपये, 83 रुपये, 385 रुपये, 86 रुपये, 82 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 388 रुपये विनोद. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 365 रुपये प्रश्न, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 368 रुपये प्रश्न. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 365 रुपये, 365 रुपये प्रश्न. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 362 रुपये प्रश्न. 220, 25, 30 रुपये गणेश. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 378 रुपये विनोद. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 382 रुपये विनोद. 310, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 340 रुपये
माल थोडा मीडियम होता.
रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 373 रुपये चालू. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 383 रुपये विनोद रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 365 रुपये, 70 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 375 रुपये, 375 रुपये राजू.
290 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 10 11 12 13 14 15 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 340 रुपये, 360 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 395 रुपये, 370, 71, 72, 75 रुपये, 76, 78 रुपये, 380 रुपये विनोद रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 381 रुपये विनोद
381 रुपये झाला.
40 रुपये, 350 रुपये विकास, 405 रुपये, 10 रुपये,
हा, झालं का बीट?
80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 387 रुपये विनोद 200, 250, 300 रुपये डबल एम 260, 70 रुपये डबल एम, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये,
15,
55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 382 रुपये विनोद 370 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 378 रुपये विनोद रुपये, 60, 70, 80 रुपये डबल एम
10, 10,
350 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 370 रुपये, 370 रुपये, 370 रुपये एम आर 350, 51, 52, 53, 54, 55 रुपये, 60, 61, 62, 65 रुपये, 70, 71, 72, 75 रुपये, 76 व 78 रुपये, 380 रुपये राजू, 260, 70, 80 रुपये डबल एम 330.
मीडियम 280 झालं मीडियम.
401 रुपये 1 डबल एन.
401 रुपये झाला गोळा.
200 रुपये, 300 रुपये, 310, 20, 30 रुपये, 331, 32, 35 रुपये, 340, 42, 45 रुपये, 350 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 360 रुपये, 365 रुपये. कर के मार्क 70 कर के मार्क 70 कर.
300 रुपये, 310, 20, 30, 40 रुपये, 350, 52, 55, 58, 360, 61, 370, 71, 375 रुपये, 375 रुपये कर पटन. आता यांनीच घेतले बरं का, यांनीच घेतले आणि आता परत यांनीच साठ बाण जमाय, काय करायचं बरं?
गोळा कांदा, गोळा माल हे पाहूया काय भेट होते.
धंदा झाला का? अशी इकडून सारखं जसेल जसेल थोडा उजेड सोडा. 200, 300, 310, 20, 50, 360, 62, 65, 70, 71, 72, 75, 78, 80, 381, 82, 85 कर पठाण. 300 रुपये, 310, 20, 30, 40, 45, 50, 50, 52, 55 चांगले, 60, 61, 65, 65, 365, 375 कर पठाण. तिकडे कुठं चालले रे?
अरे तुम्ही रे आता काय गोळा
310, 20, 30, 35, 40, 50 रुपये, 350 रुपये, 60 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 365, 70, 370, 75, 80, 81. मांडू मांडू पटन करू नको. 300 रुपये, 300, 310, 20, 330 रुपये वत गुण, 350 रुपये गुण होता रे.
खाली होत, खाली होत.
काय होते कांदे डॅमेज निघतात, काय निघतात, चांगले दिसतात पण. 350, 60, 70, 72, 75, 380, 82, 85, 390 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 395 रुपये, 400 रुपये डबल एन. 180, 200, 200, 300, 310 रुपये, 20 रुपये, 25 रुपये नीट फॉरवर्ड.
50.
350 रुपये मोड आले ना.
60, 70, 75.
60, 62, 70, 71, इकडे 75, 75 देऊ देऊ 75 देऊ देऊ.
75 झाले.
मान ना डावकर मान जायचंय.
करा गुरुजी, चला 77 ठेवा.
377 रुपये, 78 रुपये. आज आज ऑर्डर आहे आम्हाला. 380 रुपये मान डावकर.
आम्हाला म्हणजे ऑर्डर पण पाठवली.
हो, सगळीकडे वाटणार आहे. 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 360, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये मान डावकर.
बस बस.
चला
मग काय काम नव्हतं.
बाळू बाळू ली बार कर.
चप्पा शेटे मोकळे इकडे आले.
एक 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 एक
एक एक दोन आहे.
एक एक नीट द्या द्या.
300 400 रुपये.
गोळा 400 रुपये झाला.
डावकर. 3 फोडा कोण फोडा. 200 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 360, 62, 62, 65, 370, 72, 375, 375, 1 2 बोलायचंय. 380 रुपये. करो करो माऊली शेठ. 300 रुपये, 351 रुपये
माऊली.
माऊली शेठ. 365, 68, 70, 71, 72 रुपये, 375 रुपये, 375 रुपये. घे मार्का. 300 रुपये फोडवून, 310, 20 रुपये, 30 रुपये, 350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, चांगले 70 रुपये, 72 रुपये, 375 आहे का? बोलो माग. 380, 380 कर केवी. 100, 200, 200, 300, 310, 20, 50 रुपये, 350, 60, 65, 70 रुपये, 370, 75 रुपये, 380 रुपये. नको नको, 380 रुपये.
नाही, लाल नको.
380 रुपये झाला.
340 रुपये, 42 रुपये होतं रे. 342, 45, 50, 55 रुपये, 60 रुपये, 360, 62, 70, 375, 76, 80, 81, 82, 382 रुपये, 83, 84 रुपये, 385 रुपये, 390 रुपये, 390 कर के डबल एन बालू, डबल एन टाक. 100, 180, 90, 200, 200, 300 रुपये फोडाफोड. 300 रुपये, 305 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 320, 30, 35, 40, 50, 355 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 360 रुपये कर के मार्का.